रत्नागिरी जिल्ह्यातील प्रमुख नद्यांपैकी एक म्हणजे जगबुडी नदी. रविवारी सकाळी जगबुडी नदीने धोका पातळी ओलांडली आहे. त्यामुळे तालुका प्रशासनाकडून आणि नगरपालिका प्रशासनाकडून खेड शहरातील नागरिकांना सुरक्षिततेच्या सूचना देण्यात येत आहेत. तसेच संततधारपणे कोसळणाऱ्या पावसामुळे तालुक्यातील शाळांना देखील सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. मटण मार्केट, मच्छी मार्केटचा संपर्क तुटला असून खेड बाजारपेठेत पाणी शिरण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. 7 मीटर एवढी धोका पातळी असणाऱ्या जगबुडी नदीने रविवारी सकाळी 8 मीटर एवढी पातळी गाठली होती. त्यामुळे तालुका शहरवासियांच्या पोटात भीतीचा गोळा निर्माण झाला होता आणि सुट्टीच्या दिवशी खरं तर खेड मार्केट हे बंद असतं, मात्र आज रविवारी सकाळी जगबुडी नदीने धोका पातळी ओलांडल्यामुळे खेड शहरातील व्यापाऱ्यांची आपल्या दुकानातील साहित्य हलवण्यासाठीची लगबग पाहायला मिळाली. पावसाचा जोर असाच कायम राहिला तर खेड शहरामध्ये पुन्हा पूर्व परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे नागरिकांनी आणि व्यापारी बंधूंनी शक्यतो कामाशिवाय घराबाहेर पडू नये, तसेच सतर्क राहून आवश्यक ती खबरदारी आणि दक्षता घ्यावी. काही अडचण असल्यास, मदत हवी असल्यास संपर्क साधावा, अशी विनंती खेड पोलीस, व्यापारी संघ, सामाजिक संस्था आणि खेड प्रशासनामार्फत वारंवार करण्यात येत आहे.